आली आली या गलगाडी 12 कोसाच्या फेऱ्या. महाराज आता विजय असो. आले.
आले का? परवानगी आहे त्यांना.
महाराज, बजता ही रहेगा डंका सदा भोलेनाथ बाबा के नाम का. आपके सामने प्रणाम है सूर सेनापति का. बोला, का म्हणून बोलवलं?
अहो सुरसेनापती, तुम्हाला म्हणजे बोलवण्याचं कारण म्हणजे माझं एकच.
महाराज,
हा.
सुरसेनापती आले.
बरोबर.
सुरसेनापतींच्या आपल्या वाड्याला पाय लागले.
पाय लागले.
आपला वाडा कसा चमकायला लागला.
कसा चमकायला लागला?
जसं जसं रामराज्य,
वा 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 वा.
जसं जसं रामराज्य चमकायला लागलं.
रामराज्य.
तुम्ही कसे दिसतात?
कसे?
श्रीरामचंद्र प्रभू. आई साहेब कसे दिसतात?
कशा?
माता सीता. मुलं कसे दिसतात?
कसे?
लव अंकुश. माझा जोडीदार कसा दिसतो?
कसा?
जबरंग बल्ली.
बजरंगबली.
बजरंग बल्ली. हा. आणि सुरसेनापती कसे दिसतात? लंकापती रावण.
गंग्या, मला रावण म्हणतो होय? अरे, रावण काही कमी न होता. रावण राहिला नसता तर श्री रामचंद्र प्रभू सुद्धा राहिले नसते. लक्षात ठेव, 33 कोटी देव त्याच्या ताब्यात होते. तो होता फार विद्वान, परंतु बाईच्या नादी लागला आणि वाया गेला. मेला कोणामुळे? तर बाईमुळे. म्हणून सावध. अरे, त्याने काय केलं? बहिणीचा बदला घेण्यासाठी तो देवाला भिडून गेला. तर रावण तर रावण, रावणासारखा हुशार कोणी न होता, रावणासारखा शूरवीर कोणी न होता, परंतु विनाशकाली विपरीत बुद्धी, जे घडतं ते तसंच घडतं. रावण तर रावण, काही हरकत नाही.
अरे, तू सर्व आम्हाला पदवी दिली, उपमा दिली.
हा. उपमा दिली. हा.
तो सुद्धा आमच्या कुळात घुस ना.
बापरे, पाणी पडून पडून सडला तुमचा कूड.
ए, गंग्या, ते रघुकुलाचे, मी राक्षस कुलाचा.
हा. हा.
एक तर रघुकुलात घुस, नाहीतर माझ्या राक्षस कुलात घुस.
हा. नको नको नको, तुमच्या कुळात नको. मी त्यांचं साताराचं कातड बनतो.
बन.
तुम्ही कसे दिसतात?
कसे?
श्री रामचंद्र प्रभू.
बरोबर.
आई साहेब कसे दिसतात?
कसे?
माता सीता. मुलं कसे दिसतात?
कसे रे?
लव अंकुश.
बरोबर.
माझा जोडीदार कसा दिसतो?
कसा?
बजरंग बल्ली.
बरोबर.
सुरसेनापती कसे दिसतात? लंकापती रावण.
रावण.
आणि मी कसा दिसतो?
कसा रे?
राजा दशरथ.
बापरे. राजा दशरथ, तुला एक विचारू का?
हा.
गंग्या, हा राजा दशरथ
हा. हा.
राम लक्ष्मणाचा नात्याला कोण होता रे?
राजा दशरथ राम लक्ष्मणाचा नात्याने कोण होता असं?
कोण होता?
तेच माझा नवरा होता. मला नातं मला माहिती नाही हो.
बरं, मला सांग, ज्या प्रकारे राजा दशरथ हे श्रीरामचंद्र प्रभू यांचे वडील आहेत, बाप आहेत, त्या प्रकारे दशरथाचाही कोणी कोणी बाप असेल ना?
हा. बरोबर. म्हणजे माझ्या वडिलाचा बाप दशरथाचा.
हा हा.
मग आहे ना.
कोण?
20 रथ.
20 रथाचा बाप.
30 रथ.
30 रथाचा बाप.
40 रथ.
20, 30, 40 भोसडच्या सरक. बोला, का म्हणून बोलवलं?
शूर सेनापती, तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे एकच. अहो, 6 महिन्यापासून मी तुम्हाला कामावर काढून दिलेलं होतं.
बरोबर आहे.
6 महिन्याचा पगार सुद्धा मी तुम्हाला दिला नाहीये. तर माझा विचार असा होता, ह्या वर्षी दोघं मुलांचं लग्न करायचं तर मनोरंबाचं करायचं का युवराजचं करायचं म्हणून.
सावकार साहेब, तुम्ही मला बोलवून घेतलं आणि बोलून माझा विचार घेता, तेच ह्या नोकरासाठी फार मोठं आहे. अहो, ज्या प्रकारे हे तुमचे मुलं आहेत त्यांना मी माझं परक समजत नाही. मी त्यांना माझी बहीण आणि माझा भाऊ समजत असतो. तुम्ही जरी मला नोकरीवरून काढून टाकलं होतं, परंतु मला सुद्धा चिंता होती की ह्या वर्षी जर लग्न करायचं ठरलं तर युवराजाचं करायचं का मनोरंभेचं?
बरोबर.
एक दिवस ब्राह्मणाकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की ह्या वर्षी लग्न करायचं कुणाचं? तर ब्राह्मणाने काय सांगितलं माहिती आहे?
काय सांगितलं?
ह्या वर्षी जर लग्न करायचं असेल तर युवराजाचं करा, मनोरंभेचं करू नका.
हा. का म्हणून?
मनोरंभेला आठवा गुरु आहे. आठवा गुरु हा नष्ट असतो.
नष्ट असतो, बरोबर.
4 8 12 डोळ्याला लागतील धारा. म्हणून युवराजाचं लग्न करा. आणि यदा कदाचित जर तुम्ही बळजबरीने मनोरंभेचं लग्न केलं तर लग्नामध्ये विघ्न निर्माण होईल महाराज. विघ्न.
लग्नात विघ्न,
लग्नात विघ्न होणार.
लग्नात विघ्न येणार.